आज करणार आहे आपण कढी आणि भजी. त्यासाठी मी बेसन घेतलं एक वाटी. ही बेसन मी आता मळून घेते. बेसन मळून घेते आणि ओवा हातावर गसकटून घेते, कारण ओवा हातानं गसकटल्यानं खमंग असे लागते ती भजी. हे बघा, चिमटभर मीठ टाकते उगं थोडंसं आणि हलवून घेते, सगळं एकत्र करते, सगळं मिक्स करून घेते. मीठ आणि ओवा टाकलेला ह्या बेसनात पाणी टाकून थोडं थोडं मळून घेते. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्या, कारण लई पाणी ओतलं तर गुटुळ्या होते त्या, त्यामुळं थोडं थोडं पाणी घालून चांगलं मळून घ्या पीठ. कढी आणि भजी करताना सगळ्यात आधी पीठ भज्याचं मळून घ्या आणि मग कढी करा. हे बघा, भज्यासाठी पीठ तयार झाले. ही पीठ आता थोड्या वेळ झाकून ठेवूया, भिजतंय. ही पीठ भिजले ना भजी खुसखुशीत होतील, छान लागतील कुरू कुरू कढीमध्ये. असं मी ही पीठ मळून घेतले. आता ह्याला झाकून ठेवून टाकते. आज करणार आहे आपण कढी. कढीसाठी घेतलं एक वाटी दही, अर्धी वाटी बेसन घेतलंय मी. आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. थोडंसं आंबटच आहे दही मी घेतलंय आणि आंबट दही असल्याशिवाय कढी चांगली लागत नाही, म्हणून मी आंबटच दही घेतले. ही टाकते बेसन, थोडी टाकते तर त्यात हळद अर्धा चमचा. हे बघा, कढीसाठी मी वाटण तयार करणार आहे. ही मी घेतले त्या 5-7 मिरच्या, मिरच्या 5-7 घेतले, खरं मी मोडून घेतले त्या, त्याचं तुकडं तुकडं केले तर कारण मी खलबत्त्यात काढणार आहे आता. हे आहे त्या मिरच्या, 5-7 मिरच्या, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही घ्या, मी 5-7च घेतले कारण मिरची तिखट आहे माझी. हे आहे लसूण आणि हे आहे खोबऱ्याचा किस आणि ही थोडी कोथिंबीर. चला तर मग कांडूया आता, ह्यात टाकूया लसूण. आता सगळ्यात आधी लसूण, मग टाकूया मिरची, थोडंसं खोबऱ्याचा कूट टाकून घेते आणि ही कोथिंबीर. हे सगळं मी बारीक कांडून घेते. ही कढीसाठी वाटण मी खलबत्त्यातच वाटून घेते, कारण ही जर मिक्सरमधनं बारीक केलं तर लई पिठासारखं बारीक होईल. हे असं ओबडधोबड कांडलेलं कढीसाठी खाताना छान लागतं दाताखाली आल्यावर. एखादा मिरचीचा तुकडा म्हणा, एखादा लाल झालेला लसूण म्हणा, दाताखाली आला तर खमंग लागते, म्हणून मी ह्यात कांडून घेते.
हे का आता मी यात थोडंसं जिरं टाकून घेते, जिरी बारीक करून घेते अशी खलबत्त्यात, कारण बारीक जिरी करून घेतली तर कढी खमंग लागते. मी पण यात मीठ टाकलं नाही, तुम्ही पण टाकू नका. सगळ्यात शेवटी मीठ टाका, कारण मीठ टाकल्यानं कढी फुटून जाईल. आपलं पीठ आता भिजलंय, आपण भजी करून घेऊया, मग परत कढी करूया. तेल तापलं की भजी तळून घेऊया. भजी आपण तळून घेऊया. ह्यात मी काही सोडा ही काही टाकलेला नाही, थोडं तेल ओतलंय. ही भजी अशी चपटी तळून घ्यायची आहे आपल्याला, म्हणून थोडं तेल ओतलंय मी. हे अशी करून घेऊया भजी. ह्या कढईमध्ये भजी तळले होते मी, आता ह्यातच फोडणी टाकून घेते. ह्यात मी भजी केलते, ह्यातलं तेल काढून घेतलंय, जेवढं पाहिजे तेवढं फोडणीला ठेवलंय मी. ह्यातच आता कढीची फोडणी टाकून घेते. तेल तापलंय, आता मोहरी टाकून घेते. भरपूर कढीपाला टाकते, कारण भरपूर कढीपाला टाकल्यानं कढी खमंग लागते. ही सगळं त्याचं वाटण ह्यात टाकून घेते. थोडीशी हळद टाकून घेते. ह्यात टाकलं थोडा घरकुल मसाला. घरकुल मसाल्यानं कढी खमंग लागते. तुम्ही पण एक वेळेस टाकून बघा, लई छान लागते कढी. म्हणून मी कायम कढीत घरकुल मसाला टाकते. केलाय मी आणि माझं वाटण सगळं तळलंय. आता ह्यात मी दही आणि बेसन ह्यात ओतून घेते. मोठ्या गॅसवर कढी फुटून जाईल तुमची. आताच ओतून घ्या, परत घालू नका. काय वतायचं ती पाणी आत्ताच ओतून घ्या. इथं केलंय मी आता. आता बारीक गॅसवर फोडणी टाकली, आता मोठा गॅस केलाय. मोठ्या गॅसवर आता मी 10 मिनटं ह्याला उकळू देणार आहे. तरीसुद्धा अधूनमधून असं हलवून घ्या, आधनंमधनं असं कढीला. आता मी 10 मिनटं असंच ठेवणार आहे. उकळी असतो तुम्ही बघू शकता थोड्या वेळानं, 10 मिनटानं बघू शकता तुम्ही. आता हे का उकळी या लागली ह्याला, कारण आपण ह्यात बेसन घातल्यामुळं कढी फुटणार नाही. बेसनामुळं कढी खरं तर फुटतच नाही. हे का कढी उकळा लागली आहे का, कढीला उकळी आली. आता थोडी कोथिंबीर टाकून घेते, भजी टाकून घेते. सगळ्यात शेवटी मीठ घालून घेऊया.
हे बघा किती खमंग कढी झाली. कढी आणि भजी किती छान झाली ती. हे बघा, बघा तुम्ही असं बघितलं तर खाऊ वाटायला लागले. छान छान झाले. ही गरमागरम कढी भजी खाऊन घ्या, नाहीतर कढी प्यासुद्धा छान लागते. कढी पिले तर सुद्धा छान लागते, kadhi bhaji छान लागते, किंवा भात असला तर भातासोबत खावा तुम्ही, कढी भात छान लागतो.